eyebrows आपले सेटच नाही केले तर काही उपयोग आहे का? नाही ना. कारण कसं माहितीये का, आपण ना अशा खूप मुली आहेत ज्या eyebrow सेटच करत नाहीत किंवा असेच सोडून देतात. makeup तर आपण पूर्ण करतोय पण आपला eyebrow आपण सेट करत नाही आहोत, त्याचा काहीच उपयोग नाही त्या makeup चा. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की eyebrow set कसे करायचे. सो नमस्कार मंडळी, मी प्रणिता आणि आज तुमच्यासोबत मी शेअर करते की आपण eyebrow set कसे करायचे असतात बरं, काय काय वापरून आपण eyebrow सेट करू शकतो आणि ते प्रॉपर कसे करायचे असतात. सो आता तुम्ही बघू शकता इथे मी प्रॉपर माझा जो बेस makeup आहे तो करून बसलेली आहे. काही लोक अशी असतात ते बेस makeup करायच्या आधीच eyebrow सेट करतात, कारण त्यांना डोळ्यांचा makeup आधी करायचा असतो म्हणून. सो जर तुमचा डोळ्यांचा makeup खूप हेवी असेल तुम्ही आधी करा आणि नंतर तुमचा जो eyebrow जे काही तुमचा बेस makeup आहे बाकीचा राहिलेला makeup तुम्ही करू शकता. पण इथे माझा नॉर्मल लुक आहे, सो म्हणून मी eyebrow पहिले सेट करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. आता वळूया आपल्या माझ्या व्हिडिओकडे. तर आता मी इथे बेस ऑलरेडी करून झालेला आहे, फक्त आपल्याला आय makeup करायचा आहे. तर आय makeup साठी सगळ्यात पहिलं काय करणार आहे तर eyebrow आपले सेट. eyebrow set कसे करायचे असतात तर eyebrow सेट करण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला तुमचे eyebrow क्लीन करायला हवेत. कसेही जंगल सारखे वाढलेले eyebrow तुमचे असतील ते खूप खराब दिसतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचे सगळ्यात पहिलं म्हणजे पार्लरमध्ये जा, आपले eyebrow छान सेट करून घ्या. तुम्हाला तिथे गेल्यावरती ते लोक प्रॉपर सांगतात की तुम्ही कशा प्रकारे केलं तर छान दिसतील, किंवा ते लोक तसंच तुम्हाला करून देतात की तुम्ही छान दिसला पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचे eyebrow सेट करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचे eyebrow बनवायला शिका. आता कसं, आता इथे फोरवरचे केस असतात ते पूर्ण ते लोक काढून टाकले नाहीत, तुम्ही त्यांना सांगा की तिथले काढून टाका. आता काही लोक मधले केस काढायचे नाहीत, काही लोकांना वाटत तसं ठेवावे, तो तुमचा चॉईस आहे. मला आवडत नाहीत, माझ्या स्वतःला स्वतः पण माझे मधले केस आहेत पण मी ठेवत नाही, मी काढून टाकते, कारण ते छान दिसायला छान दिसतात. मला असं वाटतं की थोडासा नीट क्लीन लुक येतो जेव्हा आपण मधले केस काढतो ना त्या टायमिंगला. सो मी ते प्रेफर करते मी ते काढून टाकण्यासाठी. सो मी ते काढून टाकलेले आहेत. छान क्लीन eyebrow माझे तुम्ही बघू शकता, हे फील केलेले माझे अजिबात eyebrow नाहीत, माझे eyebrow असेच आहेत. सो माझे eyebrows खूप मोठे वाढतात आणि एवढ्या म्हणजे एवढ्या लेंथ पर्यंत आणेपर्यंत अक्षरशः मला खूप जास्त पेन होत असतं, पण मी आणते, मला एवढीच लेंथ आवडते. कधी कधी जास्त जाड थोडंसं ठेवते पण ते चालून जातं, पण मला हेच आवडतं, थोडेसे वरती लिफ्ट झालेले अशा प्रकारे आणि थोडेसे नॉर्मल. मी लिफ्ट केलेलेच eyebrow असे असेच मी eyebrow मध्ये करून घेते, कारण मला तसेच आवडतात. सो अशा प्रकारे आपले eyebrow सेट झाले की त्यानंतर फील कसं करायचं असतं makeup च्या टाइमला ते सांगते. एकतर eyebrow तीन प्रकारे फील करायचे असतात, एकतर पावडरने, जेलने आणि आपल्या पेन्सिलने. तुम्ही बिगिनर्स आहात त्याच्यामुळे तुम्हाला मी शिकवणार आहे पेन्सिलने कसं करायचं, कारण आपण पावडरने करायला डायरेक्ट गेलो तर ते चुकू शकतात. दुसरी गोष्ट, जेलने करायला जात असाल तर अक्षरशः तुम्ही लाईक तात्या विंचू वाटणार थोड्या वेळाने, कारण ते eyebrow एवढे मोठे वाटणार तुम्हाला. सो तसं काही करायचं नाहीये.
नॉर्मल एक eyebrow पेन्सिल घ्यायची, जी काही तुमच्याजवळ असेल तर मी इथे घेतलेली आहे स्विस ब्युटीची eyebrow पेन्सिल, घ्यायची तुम्हाला ती. आणि सगळ्यात पहिलं काय करायचं तर हे जे वरती ना असं ब्रश असतं, नसेल ब्रश तुमच्याजवळ एखादा ब्रश असेल, स्पुली असेल ती घ्यायची. त्यानंतर त्यांना आयब्रोजना पहिलं पिंजरून घ्यायचं वरच्या दिशेने, अजिबात असं विंचरायचं नाही, वरच्या दिशेने विंचरायचं. सेट झाला. त्यानंतर तुम्हाला काय करायचं सांगते, आधी मी ह्या पण सेट करून. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला या आयब्रोच्या खाली बरोबर खाली एक लाईन मारून घ्यायची. ही जी लाईन असते ती हार्श लाईन न मारता एकदम लाईट लाईन मारायची. सो अशा प्रकारे लाईन मारून झाली की त्यानंतर मागून तुम्हाला मिडल पर्यंत फील करत यायचं आहे, पण कसं थोडंसं डार्क. आता मिडल पर्यंत तुम्ही फील करत आलात, आता तुम्हाला इथून मिडल पर्यंत थोडंसं लाईट फील करायचंय, एकदम एकदम डार्क करायचं नाही, थोडं थोडं लावायचंय. तुम्ही बघू शकता आयब्रोज कसे दिसतात. हा जो eyebrow आहे तो सेट केलेला आहे आणि हा eyebrow जो आहे तो सेट केलेला नाहीये. आता तुम्ही ह्या दोघांमधलं अंतर बघू शकता की कसं वाटतंय. सो आयब्रोज फील केल्यावरती किती नीट आणि क्लीन लुक येतोय आणि आयब्रोज न फील केल्यावरती अजिबात थोडासा गबाळा लुक येतोय. सो अशा प्रकारे आपला आयब्रोज फील करून घ्यायचे.
अशा प्रकारे तुम्हाला तुमचे eyebrows फील करायचे आहेत. किती सोपं आणि सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सोपं असतं हे. आणि अशा प्रकारे तुमचे eyebrows फील करायचे आहेत आणि तुमचा आपला पुढचा जो makeup ला आपण सुरुवात करूया. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय. आणि हा, तुम्हाला हा makeup look बघायचा असेल तर लवकरच हा makeup look मी घेऊन येते. हा makeup look आहे फेस्टिव्हसाठी खास makeup look. सो लवकरच माझ्या चॅनलवर तो अपलोड होईल. सो नाही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. Bye, love you all.